नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आजचे कांद्याचे भाव मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये किती कांद्याला बाजारभाव मिळत आहे, त्याचप्रमाणे चेन्नईमध्ये यानी की हैदराबादमध्ये किती कांद्याला भाव मिळत आहे याविषयीची संपूर्ण माहिती आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला संपूर्ण बघा, स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर बघू शकता की किती भाव वाढलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता की लासलगावमध्ये कांद्याला किती भाव मिळालेला आहे. तर बघू शकता की लासलगावमध्ये एकूण कांद्याचा लिलाव सातशे नग झालेला आहे आणि त्यामध्ये लाल कांद्याला तर बघू शकता की किती रुपये मिळालेले आहे. उन्हाळी कांद्याला सातशे रुपये दर मिळालेला आहे. त्याचप्रमाणे आवक झालेली आहे अकराशे पन्नास क्विंटलची आणि बघू शकता की कांद्याला उन्हाळी दर सहाशे रुपयापासून ते एकोणीसशे रुपये ते चौदाशे रुपये मिळालेला आहे. सर्वसाधारण एकोणीसशे रुपये ते दोन हजार रुपयापर्यंत कांद्याला दर मिळालेला आहे. त्याचप्रमाणे हैदराबादमध्ये कांद्याला चेन्नईमध्ये किती भाव मिळाला आहे तर बघू शकता की शेतकरी मित्रांनो, त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो चेन्नईमध्ये आपल्याला सर्वात जास्त भाव पाहायला मिळतो. त्याचप्रमाणे हैदराबादमध्ये तर बघू शकता किती भाव मिळालेला आहे कांद्याला. तर बघू शकता की सर्वात चांगल्या कांद्याला मिळालेला आहे दोन हजार ते एकवीसशे रुपयापर्यंत. त्याचप्रमाणे साधारण त्याच्यापेक्षा साधारण कांद्याला सतराशे ते अठराशे रुपये भाव मिळालेला आहे. त्याचप्रमाणे मीडियम कांद्याला पंधराशे ते सोळाशे रुपये भाव मिळालेला आहे आणि गोल्टा या कांद्याला पंधराशे ते सोळाशे रुपयापर्यंत भाव मिळालेला आहे आणि गोल्टी चारशे ते नऊशे रुपये भाव मिळालेला आहे. आणि एकदम साधा कांदा असला तर त्याला पाचशे ते आठशे रुपयापर्यंत भाव मिळालेला आहे. अशा प्रकारे हैदराबाद व महाराष्ट्रातील भाव आपल्याला पाहायलाच मिळालेला आहे. तुमच्या भागामध्ये किती कांद्याला भाव आहे ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि ज्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी आपल्या शेतकरी भावाच्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.